तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने एकवीस जून रोजी सामूहिक योगाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील आर्ट ऑफ लिव्हिंग तथा योग प्रशिक्षक प्रसेनजित मिश्रा यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात योगाचे महत्त्व सांगून योगाची प्रात्यक्षिके करून दाखवली. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत सामूहिक योग आणि ध्यानधारणा केली. शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला आणि मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांच्या मार्गदर्शनात आयोजित या योग दिनानिमित्त शाळेचा माजी विद्यार्थी प्रथमेश व्यवहारे याची प्रमुख उपस्थिती होती. दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका सौ अरुणा व्यवहारे, मनीषा म्हसाळ यांच्यासह शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे या उपक्रमात सहभाग दर्शविला. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.